वैभव, पहिले तर स्वागत आहे तुझं Star Media मराठीमध्ये.
Thank you so much.
7 आठवड्यानंतर तू घराबाहेर आलेला आहेस.
Thank you.
50 दिवस पूर्ण झालेले आहेत बिग बॉसच्या घरातले तुझे. पहिले तर काय सांगशील की एवढ्या लवकर तुझा हा प्रवास संपेल असं तुला वाटलं होता? कारण ट्रॉफीसाठी प्रत्येकजण डिझर्व करत होता की तूही स्वप्न म्हणजे बघितलं असेल की ट्रॉफीपर्यंत पोहोचायचं आहे. सो काय सांगशील त्याबद्दल?
नक्कीच ट्रॉफीपर्यंत सगळ्यांना पोचायचं होतं. मलाही पोचायचं होतं. पण ज्या पद्धतीनं माझा गेम चालू होता किंवा ज्या पद्धतीनं काही डिसिजन्स चुकत होते माझे किंवा सिच्युएशन वाईज मला तसं वागता आलं नाही, तर त्या पद्धतीनं मला असं वाटतं की it's fair की मी बाहेर आहे. कारण बाकीचे कंटेस्टंट्स खूप चांगले खेळत आहेत, त्यांना गेम समजतोय आणि मी गेम समजायला थोडा मागे पडलो असं मला वाटतंय. पण माणूस म्हणून मी प्रयत्न केला की चांगलं राहूया आणि मला असं वाटतंय की म्हणजे बिग बॉस हा गेमच असा आहे की काहीच कळत नाही आतमध्ये <laughs> 100%. मी तर आत्ता सुरुवात करतोय सगळ्या गोष्टींची, माझ्या करिअरची पण आत्ता सुरुवात झाली. सो it's difficult to जज की कसं काय असावं किंवा कसं काय करावं. सो हळूहळू बहुतेक मी चुकांमधूनच सुधारेन किंवा चुकांमधूनच मला कळेल की काय करायचं काय नाही, हेच म्हणू शकतो मी.
नक्कीच माणूस चुकांमधूनच शिकतो. बरं वैभव, बिग बॉसच्या घरात जाण्याच्या आधी तू बिग बॉसचा गेम किंवा बिग बॉस किती फॉलो करत होतास? इव्हन जायच्या आधी तू काय स्टडी केली होतीस का?
नक्कीच मी बघितलं होतं गेम कसं असतं काय असतं, पण <clears throat> बाहेरनं बघणं आणि आतमध्ये जाऊन खेळणं यात खूप डिफरन्स आहे, खूप जास्त. तिथे गेल्यावरती काही गोष्टी सिच्युएशन्स ज्या घडतात त्या खऱ्या वाटतात पण त्या खोट्या असतात, किंवा खोट्या असतात त्या खऱ्या वाटतात. सो डिफिकल्ट आहे, माणूस ओळखायला थोडंसं जड जातं तिथे. आणि I hope so की तिथून मी बाहेर आल्यावरती हे नक्की शिकलो की माणूस ओळखायला शिकलं पाहिजे की कसं असावं काय कसं नसावं. सो <clears throat> आहे, डिफिकल्ट तर आहे तिकडे सगळ्या गोष्टी.
वेगवेगळ्या मालिकेमधून लोकांनी तुला पाहिलं आहे. सो तुला जेव्हा बिग बॉसचा कॉल आला तेव्हा तुझा लगेच होकार होता की काही विचार केला होता की आपल्याला कसं काय करायचंय?
नाही, लगेच होकार नव्हता माझा ॲक्च्युली, कारण की मला भीती होतीच की बाबा कसं घडेल काय घडेल, कारण की मला हे नव्हतं माहिती की कितपत तिथं गोष्टी खऱ्या असतात खोट्या असतात हे माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस त्यांनी मला एक्सप्लेन केलं की बाबा जेवढं जेन्युअन राहून खेळता येईल तेवढं राहा आणि म्हणजे ते स्क्रिप्टेड नाही आहे शो, सो तिथे जे घडतंय ते घडतंच आहे. आणि तिथे मी कमी पडलो मे बी, त्याच्यामुळे मला त्या सेटबॅक बसला आणि बाहेर आलो आहे मी. पण <clears throat> खूप विचार करून हा डिसिजन घेतला होता मी आणि ती धाकधूक जो प्रकार होता तो होताच माझ्या मनात पहिल्यापासून.
नक्कीच वैभव, बिग बॉसच्या टीमने पण सुद्धा कास्टिंग विचार करून केलेलं असतं. इव्हन तुझीही कास्टिंग अरबाजच्या अपोजिटसाठी केली असेल असं त्यांचा अंदाज कदाचित असू शकतो. पण घरी घरी गेल्यावरती ते उलटं झालं होतं. सो तुला काय वाटतं की ती तुमची मैत्री झाली वगैरे, ते काय त्याचं लॉस झालेलं असं वाटतंय का? की कारण अपोजिट असला असतास तर अजून खेळू शकला असता किंवा?
डेफिनेटली. जर सगळे म्हणतायत की यार तू अपोजिट असला असतं चांगला खेळला असतं, तर मी डेफिनेटली चांगला खेळलो असतो. पण कुठेतरी काय म्हणू शकतो की एक माणूस आहे ना, म्हणजे माझा तर स्वभाव असा आहे की बाबा समोरून एखादा बोलतोय तरच मी त्याला रिप्लाय करू शकतो किंवा समोरून एखादा भांडतोय तरच मी भांडू शकतो. स्वतःहून जाऊन मी कुठले भांडण करू शकत नाही किंवा स्वतःहून जाऊन कोणाला पोक करू शकत नाही. सो त्याच तसंच घडलं तिथे की तो स्वतःहून कधी मला कुठल्या गोष्टीत आडवा गेला नाही किंवा स्वतःहून कुठल्या गोष्टीत त्यांनी मला त्रास दिला नाही किंवा काही असं घडलं नाही जेणेकरून मी त्याच्या अपोजिट राहून करावं. पण नक्कीच मला असं वाटतंय की गोष्टी होत्या तशा की जिथे मी अपोज करू शकलो असतो, पण तिथे मी त्या गोष्टीला प्रायोरिटाईज केलं नाही, त्याच्यामुळे मला त्याचं भुर्दंड बसला <laughs> आणि गोष्टी चुकल्या. पण नक्कीच मला असं वाटतंय जर अपोजिट खेळलो असतो किंवा ॲटलिस्ट मैत्री ठीक आहे, टिकवणं नाही टिकवणं या सगळ्या गोष्टी आहेतच, पर्सनल गोष्टी आहेत त्या. पण टास्क पुरतं जरी मी काही गोष्टी फुल फ्लेजेडली केल्या असत्या ना, तर मला असं वाटतं की गोष्टी चेंज झाल्या असत्या. सो आहेत, चुका तर भरपूर आहेत.
भाऊच्या धक्क्यावरती सुद्धा तुला वेळोवेळी सांगितलं जात होतं की तू अरबाज 2 दिसतोयस किंवा त्याची सावली दिसतोयस, काहीतरी वेगळा गेम कर. तर ते तुला कळत होतं का की आपल्याला क्लू देतात की आपल्याला काहीतरी चेंज करायचं आहे, तरी सुद्धा तुझं गेम सेम दिसत होता.
हो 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 हो.
सो का म्हणजे असं का विचार होता की त्याच्या अपोजिट जायचंच नाहीये?
नाही, क्लू नाही नाही, असं नव्हतं का त्याच्या अपोजिट जायचंच नाही असं नव्हतं. क्लूज भेटत होते मला, मला कळत होतं की अशा अशा गोष्टी आहेत आणि त्या बाबतीत काही डिसिजन पण मी घेतले होते की ह्या गोष्टी करू आता. पण तसं ते माझ्या म्हणण्याप्रमाणे तिथं घडेलच असं नसतं, की तिथे सिच्युएशन्स खूप चेंज होतात. जिथे ज्यावेळेस मी डिसिजन घेतलं की आता बास ह्यांच्यासोबत राहायचं नाही, तिथे असा टास्क आला की जिथे मला ग्रुपची गरज होती आणि परत तिथे अरबाज उभा राहिला, जान्हवी परत इन्क्लूड झाली. सो अशा गोष्टी घडत गेल्या आपोआप की जिथं परत ग्रुपिझम झालंच. म्हणजे ते इंडिव्हिज्युअल खेळायचं होतं ॲक्च्युली, तिथे नाही खेळता आलं. आणि <clears throat> माझ्यासाठी कन्फ्युजिंग होतं, खूप जास्त कन्फ्युजिंग होतं. तर लोक त्याच्यावरनं पण मला जज करतील की हा किती कन्फ्युज्ड आहे म्हणून. पण आहे, नवीन गोष्ट आहे माझ्यासाठी, नवीन प्रवास होता, सो असू शकतं कन्फ्युजिंग आणि ते मी ॲक्सेप्ट करतो. नक्कीच मला असं वाटतं की जर अपोजिट खेळलो असतो तर मे बी चांगला प्रवास घडला असता अजून.
ए ग्रुपचा तू हिस्सा होतास आणि बी ग्रुपमध्ये सुद्धा तू दिसून येत होतास, म्हणजे खेळून मिसळून वगैरे होतास. सो तुला काय वाटतंय की ए ग्रुप चांगला वाटतंय की बी ग्रुप बऱ्यापैकी म्हणजे तुला फ्रीडम मिळत होता त्याच्यामधून?
<clears throat> पहिली गोष्ट म्हणजे ए ग्रुप हा क्रिएट केला नव्हता, तो तो झाला तो आपोआप, कारण की आम्ही जास्त बोलत होतो एकमेकांसोबत. आणि बी ग्रुपचं झालं असं होतं की ते म्हणजे आम्ही रिलेट का करू शकलो नव्हतो स्टार्टिंगला, कारण की ते सिनियर ॲक्टर्स होते तिथे. पॅडीदादा होते, वर्षाताई होत्या, नंतर अभिजित दादा होता. मग ते सगळेजण म्हणजे थोडंसं एजनी मोठे असल्यामुळे आम्हाला वाटायचं की अरे, म्हणजे मला तरी वैयक्तिक वाटायचं की बाबा समजून घेतील, नाही घेतील, त्याच्यामुळे मी जास्त त्यांच्यावर चर्चा केली नाही. आणि स्टार्टिंगलाच असं काही गोष्टी घडल्या <clears throat> की जिथे ग्रुप क्रिएट झाल्यासारखं झालं ते. सो मला असं वाटतं की फ्रीडम होता सगळीकडे, नव्हता असं नाही, पण नक्कीच मी म्हणेल ए ग्रुपमध्ये निक्की जास्त डॉमिनेट करत होती सगळ्यांना, सगळ्यांना काही ना काहीतरी बोलत होती, पण सगळेच त्या गोष्टी तिच्या गोष्टी ॲक्सेप्ट करत नव्हते. म्हणजे मी तर जास्त करून, जान्हवी पण जास्त करून ऐकत नव्हते, पण अरबाज ऐकायचा आणि मग त्या सगळ्या गोष्टी चेंज व्हायच्या, कारण की तो ऐकत होता. <clears throat> आणि आम्हाला असं होतं की तू तिचं नको ऐकू, आमचं पण ऐक. तर ते ते शेवटी जे घडायचं त्या गोष्टी घडतच होत्या. सो मला असं वाटतं की नक्कीच ग्रुप चुकला असं पण म्हणू शकतो मी, मला असं वाटतंय.
नक्कीच तुमच्या ग्रुपमध्ये निकी, तू, अरबाज आणि जान्हवी सुद्धा होते. सो अरबाजला तुमच्या दोघांची मैत्री जरी खूप चांगली असली असती तरी अरबाजला फर्स्ट जवळची वाटत होती. सो असं तुला वाटत होतं का की तुझं किंवा जान्हवीचं वापर केला जात होता की टास्क किंवा काही त्याच्यासाठी मेजॉरिटी जास्त असेल त्यासाठी वापरलं जात होतं तुम्हाला?
तसं मे बी असू शकतं, कारण की त्याचं जेवढं बोलणं आठवतंय मला, तर तो बोलत होता की आपल्या ग्रुपमध्ये 6-7 जण होतो आम्ही आणि ते 11 जण होते, 10 जण होते ते. सो त्यानुसार आम्ही <clears throat> विचार करत होतो की कसं काय करायचं, काय काय नाही करायचं, कारण की त्यांची मेजॉरिटी जास्त होती. तर त्यानुसार आम्ही ग्रुप एकत्र ठेवायचा प्रयत्न करत होतो. पटत तर नव्हतंच जास्त करून, म्हणजे वादावाद तर व्हायचीच आमची, पण <clears throat> एकत्र ठेवायचं का तर बाबा आपल्याला मेजॉरिटी पाहिजे. काही ग्रुप टास्क असे येणार आहेत की बाबा जिथे सहमत बहुमत पाहिजे आपल्याला. सो त्यानुसार आम्ही जायचा प्रयत्न केला. तो जवळपास 3-4 आठवडे चाललं, पण त्यानंतर ते गोष्टी फिसकटल्या. पण नक्कीच मला असं वाटतं की वापर मे बी झाला असेल, मी करून दिला असेल, मे बी त्याने केला म्हणजे मी करून दिला असेल, तसं पण असू शकतं. सो.